Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
50 वर्ष विखे पाटील परिवाराने या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. अनेक लोक विरोधात आले, अनेक लोक बरोबर आले. ठीक आहे, काही लोकांचं काम झालं नसेल, पण 50 वर्षामध्ये सत्तेचा वापर करत आम्ही कुठल्याही कुटुंबाला संपवायचं काम केलं नाही. कधीही कोणत्याही व्यक्तीला पोलीस यंत्रणेचा वापर करत, महसूल यंत्रणेचा वापर करत एखाद्या व्यक्तीचा प्रपंच उद्ध्वस्त होईल, एखादा कार्यकर्ता राजूदादांचा असेल, एखादा कार्यकर्ता घुले साहेबांचा असेल, एखादा कार्यकर्ता संग्राम जगतापचा असेल, या तिन्ही नेत्यांनी सांगावं की माझ्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. ही आपली राजकारणाची पद्धत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला पक्ष निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला नेता निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला आमदार आणि खासदार निवडू शकतो. पण त्याचा द्वेष धरून कधी त्याचा पाठलाग करून त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं काम आपण कधी केलं नाही. कोणाचं केलं असेल तर तुम्ही सांगू शकता. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आज सुजय विखे पाटील खासदार म्हणून 50 वर्ष इथं आहे. या मंगल कार्यालयामध्ये आला एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता कार्यकर्त्यांनी सांगावं की खासदार साहेब, तुमच्यापुढे माझा प्रपंच उद्ध्वस्त झाला, तुम्ही माझ्या विरोधात रान उठवलं, तुम्ही माझ्या विरोधात लोक उभे केले आणि आम्हाला संपवलं, असा एकही व्यक्ती नाहीये. उलट याच गर्दीमध्ये 40% लोक असे म्हणतील की खासदार साहेब, आम्ही तुमच्याकडे आलो होतो आणि तुम्ही आम्हाला निधी दिला, आम्ही सगळी वेगळ्या विचाराबरोबर होतो तरी तुम्ही आम्हाला साथ दिली, असे म्हणणारे अनेक लोक सापडतील. आणि हाच सुसंस्कृतपणा या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये जपणं गरजेचं आहे. आपला जिल्हा या महाराष्ट्रामध्ये एक वेगळे नावलौकिक घेऊन चालतो. आपल्या जिल्ह्याचे नेते या महाराष्ट्राच्या राजकीय व्यासपीठावर एक वेगळ्या उमेदीने महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरचं नाव घेतलं जातं, अहिल्यानगरच्या नेत्यांचं नाव घेतलं जातं. याचं फक्त एकमेव कारण आहे की इथला बसलेला प्रत्येक नेता हा सुसंस्कृत आहे, याला एक कौटुंबिक वारसा आहे, याला एक विचार आहे. ज्यांनी आपल्या प्रत्येकाने, राजूदादा असतील, घुले पाटील असतील, संग्राम भैया असतील, या प्रत्येक व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाचा 40-40 वर्ष त्याग आहे आणि म्हणून आज या ठिकाणी साबूत आहे.
राजकारणामध्ये त्याग करावा लागतो, राजकारणामध्ये संघर्ष करावा लागतो, राजकारणामध्ये वैचारिकता पाळावी लागते आणि आम्ही ही वैचारिकता जपण्याचा बीडा उचललेला आहे.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.